की मला माझ्या मुलीला तिच्या शाळेत सोडायला 7 तारखेची मुदत आहे. आणि मग जेव्हा ही 7 तारीख आली किंवा जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले. घरी माझ्या बायकोने माझ्यावर आरोप केले. बायको असं म्हणते की आता तुझी अजून हाऊस झाली नाही, तुला हेच करायचं आहे का? मुलीकडे लक्ष कोण देणार? आणि सोपनराव म्हणतात, दादा तिकडे झाले ते सोडा, मी तर तुमचा आहे ना. अशा दुविधा मनस्थितीमध्ये दोन्हींचं समाधान करत मी असा निर्णय घेतला की मी आता माझा खर्च करून जाण्याची सोय मी करून घेतली, म्हणून मला 12 वाजता निघायची सोय झाली आणि सोपनरावांना खुश करत मी इथं पोहोचलो. माझ्या जीवनामध्ये कधीतरी एकदा जगून जर पाहिलं तर किती कष्टाचं जीवन आहे माझं हे तुम्हाला कळेल. मगाशी सोपनरावांनी मोठी यादी वाचली, काय काय कामं केले काय नाही. माझा मागच्या 5 वर्षाचा असा अनुभव राहिलेला आहे की मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिलेला नाही. जेवढ्या डिप्या दिल्या तेवढ्या जास्त व्होल्टेजचा करंट लोक आपल्याला देतात असा माझा अनुभव आहे. काळ बदलत चाललाय, विचार बदलत चालले, वैचारिकता बदलत चालली आहे आणि दुर्दैवाने खरं काय पाहिजे मला कधी कळालंच नाही, आजही कळत नाही. पण तरी सुद्धा आपण काही गोष्टी पुढे घेऊन सातत्य ठेवणे या पलीकडे आपल्याला दुसरा काही पर्यायी नाही. कारण की शेवटी ठीक आहे, लोक काही नसतील पण जे आपले आहेत त्यांना कोणी वाली नाही म्हणून त्यांना धरून पुढे चालावं लागतं, नाही तर त्यांना कोणी वाली राहणार नाही. आता हेच राजकारणाचं उदाहरण पहा की या पतसंस्थेचं निर्माण ज्या गोष्टीमुळे घडलं ते कारण देखील व्यासपीठावर, बरोबर ना संजू? जेव्हा ही सद्गुरू, काय नाव होतं, गुरुदेव दत्त, गुरुदेव पतसंस्थेची निवडणूक झाली, तोपर्यंत तुम्ही एका बाजूला होते आणि देवेंद्र भवर दुसऱ्या बाजूला होते. तुम्ही खरं तर त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी जर पॅनल भरून तुम्हाला पराभव आपला केला नसता तर तुम्ही पतसंस्था उघडली नसती आणि आज हा पहिला वर्धापन दिवस सुद्धा साजरा झाला नसता आणि यशस्वी पद्धतीने तुम्हालाही लक्षात आलं नसतं की तुम्ही पतसंस्था चालू शकता. आणि त्यांनी तुमचा पराभव केल्यानंतर तुमची पतसंस्थेची वाटचाल पाहून त्यांनी पण स्वतःची सुरू करून टाकली. हे मासिक गोष्ट नाही, मला काहीच उघडायचं नाही आहे, ते आता बंद करण्याच्या मार्गावर एक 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 एक.
पतसंस्थेच्या या सगळ्या रचनेमध्ये विश्वास फार महत्वाचा असतो आणि विश्वासावर हे जीवन चालतं. दुर्दैवाने मधल्या काही कालावधीमध्ये विश्वास ठेवण्याची जी परंपरा आहे ती कुठंतरी विलीन होत चालली. कोणीच कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही. मुलगा वडिलांवर ठेवत नाही, कार्यकर्ते नेत्यावर ठेवत नाही. आणि अशा प्रकारच्या प्रक्रियेमध्ये शेवटी संपणार तो समाज आहे. राजकारण संपत नाही. एखाद्या सरपंचाच्या पराभवाने किंवा एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या सरपंचाच्या पराभवाने सरपंच संपत नाही, पण गाव संपत. आणि त्या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यावर चर्चा करायला काय अडचण नाही. माझ्याबरोबर असे किती लोक होते जे माझ्याबरोबर राजकारणामध्ये आले, सरपंच झाले आणि फार पळू पळू काम केलं. हा काही एकटा विषय देवेंद्र पुरता मर्यादित नाही. भारत लोखंडे कुठे गेला तो संचालक, त्याला लय खाज होती, असं नाही तसं नाही, हा रास्ता दादा रात रोज मला भेटायचं. आणि मी या सगळ्यांना समजून सांगितलं की तुम्ही जेवढं जास्त पळाल तेवढं तुमच्या समोर पाडण्यासाठी लोक एकत्र येणार. पण हे मी विसरून गेलो की साला यांच्या पराभवानंतर ती अक्कल मला का नाही आली हे मला कळालं नाही. मी सल्ले देत गेलो पण त्या सल्ल्याची अंमलबजावणी स्वतःवर कधी केली नाही, हे माझं दुःख आहे. की आपण उदाहरणार्थ आपण जेव्हा लढतो राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये, आपला उद्देश हा असतो की आपल्याला वाटतं की समाजाला अशा प्रकारचं गोष्ट कदाचित त्रासदायक असू शकते, म्हणून आपण त्या त्रासाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, नाही तर कोण उभं राहणार. पण निवडणूक झाल्यानंतर असं जाणीव झाली की समाजालाच एखादी गोष्ट मान्य असेल तर त्याचा विरोध आपण का करावा, हे कदाचित पराभव झाल्यानंतर कळतं. तर बदललेलं राजकारण ओळखण्यामध्ये मी अयशस्वी ठरलो. आजही मी परिसरामध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी पाहिल्या, मला सगळ्या गोष्टींचा अनुभव पाहायला मिळाला माझ्या या जीवनामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये. कारखान्याच्या निवडणुकीपासून अनुभवने माणूस हुशार होतो, शहाणा होतो. कमी वयामध्ये चांगले अनुभव आले. मी तर परमेश्वराचे आभार मानतो की या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. ते शिक्षण घेऊन पुढे जाऊन.